नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषद भरतीबाबत आज जे काय मित्रांनो अपडेट आलेले आहे त्याबाबत काही विद्यार्थी न्यूट्रल राहतील, ते म्हणतील की ठीक आहे, त्यांना आजोबासूनच याचा गेस होता की जे नको व्हायला होतं तेच झालं, असं काही विद्यार्थ्यांचं म्हणणं असेल. काही विद्यार्थी जे असतील ते खूप फ्रस्ट्रेट झालेले आहेत, जसं की तेच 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 वाचून खूप बोर झालेले आहेत. आजचे अपडेट ऐकून त्यांचं असं तळपायाच्या आग मस्तकाला पोचू शकते. आणि काही विद्यार्थी जे आहेत ती भले फॉर्म त्यांनी पाच वर्षापूर्वी भरलेला आहे, परंतु त्या विद्यार्थ्यांना काही कारणामुळे जॉब करत असतील किंवा काही हाऊसवाईफ असतील, काही घर सांभाळत असतील, काही कारणामुळे त्यांना अभ्यासाला तेवढा वेळ भेटत नसेल आणि त्यांना आता वाटत असेल की ठीक आहे बरं झालं, कारण दहावीवरून ही आता पुन्हा पुन्हा आरोग्यसेवकची शेवटची भरती होती, इथून पुढे आरोग्यसेवकचा पण क्रायटेरिया बन बदलणार आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. एवढी मोठी भरती असेल तर ती पुन्हा येणार नाही, त्यांना अभ्यासाला वेळ भेटला हे बरं वाटत असेल काही विद्यार्थ्यांना. तर तिन्ही विद्यार्थ्यांबाबत बोलूया. अगोदर आपण बातमी बघूया मित्रांनो. बातमी तर मनस्ताप व्हावी अशीच आहे मित्रांनो, कारण मागच्या लोकसभेच्या वेळेस ही जाहिरात आलेली होती, आता दुसरी लोकसभा आली तरी पण याची परीक्षा अजून झाल्या नाहीत. म्हणजे हे विश्वात नव्हे, आतापर्यंत मित्रांनो इतिहासामध्ये कधीही अशी कोणतीही सरळ सेवा असू द्या, कोणतीही स्पर्धा परीक्षा असू द्या, कोणत्याही नोकरीची परीक्षा एवढ्या विलंबाने होत असेल असं मित्रांनो क्वचितच तुम्हाला सापडू शकतं. त्यामुळे ही भयंकर त्रासदायक फ्रस्ट्रेशन आणणारी तर न्यूज आहेच की बाबा आता जी काय परीक्षा होणार आहेत तर स्पष्टपणे या ठिकाणी आपल्याला न्यूजमध्ये आजच्या दिसू शकतं मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता की लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झालेली आहे, जून महिन्यापर्यंत राहणार आहे. अशा परिस्थितीमध्ये ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक असेल यांच्या ज्या परीक्षा आहेत त्या जून महिन्यानंतर होण्याची शक्यता आहे. तोपर्यंत अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांचा जीव टांगणीला लागलेला आहे, लागणार आहे. आणि आपल्या माहिती सर्वांनी मित्रांनो या ठिकाणी वेगवेगळ्या मागण्यासुद्धा केलेल्या होत्या, मंत्रालयापर्यंत या ठिकाणी मागण्या केल्या होत्या. आपण सर्वजण फोनसुद्धा त्यांना वारंवार करत आहोत, मंत्रालय असू द्या, I B P S असू द्या, परंतु फक्त काय अपडेट आलं की तुम्हाला कळवलं जाईल एवढंच त्या ठिकाणी सांगितलं जात आहे, एक्स्ट्रा माहिती भेटत नाही. तर ही झाली मित्रांनो न्यूज, ही संपूर्ण वाचण्यात वेळ घालवण्यात काहीच अर्थ नाही, कारण तेच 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 माहिती त्यांनी रिपीट केलेली आहे. तर सर्वप्रथम आपण या विद्यार्थ्यांबरोबर सोबत बोलूया मित्रांनो की बरं झालं ज्यांना वाटतंय की अभ्यासाला अजून आपल्याला दोन तीन महिने वेळ भेटलेला आहे, कारण आपल्याला माहिती आहे मित्रांनो आरोग्य सेवकची जी काय परीक्षा आहे त्या आरोग्य सेवकची दहावीवरून असणारी ही परीक्षा शेवटची परीक्षा आहे, ठीक आहे. कारण इथून पुढे आरोग्य सेवकसाठी मित्रांनो जो क्रायटेरिया आहे तो टेक्निकल क्रायटेरिया ॲड होणार आहे, त्यामुळे फक्त दहावीवरून असणारी आणि पस्तीस ते चाळीस हजार पेमेंट असतं मित्रांनो या आरोग्य सेवकसुद्धा सुरुवातीलाच. त्यामुळं ही जी काय भरती आहे ही शेवटची आहे, ज्यांचं दहावीवरून ज्यांनी फॉर्म भरलेला आहे विदाऊट टेक्निकल नॉन टेक्निकलसाठी केवळ दहावी पात्रता असणारी आरोग्य सेवकची ही शेवटची परीक्षा आहे. तर ज्यांना वाटतं की मला जीव तोडून काही झालं तर हीच परीक्षा पाहिजे आहे आणि माझं काही टेक्निकलचा तांत्रिकचा सिलेबस राहिला होता, नॉन टेक्निकलचा राहिला होता, माझं गणित थोडं वीक आहे, इंग्लिश वीक आहे, मला अभ्यासाला थोडा वेळ भेटला आणि आता मी ही संधी सोडणार नाही कारण माझ्यासाठीच ही वेळ वाढवून भेटलेला आहे, असं ज्यांना वाटत असेल तर त्यांनी पॉझिटिव्ह राहा, काहीच हरकत नाही. कारण नवीन भरतीला ट्राय करण्यापेक्षा तुम्ही अगोदरपासून जो अभ्यास करत आहात त्याला जर तुम्ही अजून टचमध्ये राहिला, कारण आता पाच वर्षामध्ये बऱ्याच जणांनी दम पण तोडलेला आहे मित्रांनो, बरेच जण फ्रस्ट्रेशन झालेले आहेत, बऱ्याच जणांना जॉब पण भेटलेले आहेत, कोणी तलाठी भरती झालेला आहे, कोणी पाठीमागची पोलीस भरतीमध्ये लागलेला आहे, कोणी सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये पाठीमागच्या गड्डला लागलेला आहे. तर हे सगळे बऱ्यापैकी लागून गेलेले आहेत, ते तुमचेच प्रतिस्पर्धी होते, तुमच्याच याच्या फॉर्मसोबत त्यांनी सुद्धा फॉर्म भरलेला होता. तर तुमची बऱ्यापैकी स्पर्धा काय झालेली आहे, ऑलरेडी कमी झालेली आहे. तर हे जर तुम्ही मनात घेऊन जर अभ्यास करत असाल तर नक्कीच तुम्ही अभ्यासाला जोर धर जरा हे शेवटचे काही दोन तीन महिने तुमच्याकडे राहिलेले आहेत ते तुमच्यासाठीच वाढवून भेटलेले आहेत असं पॉझिटिव्ह तुम्ही राहू शकता आणि अभ्यासाला जोमाला लागा, यश तुमचंच असणार आहे. तुम्हाला अभ्यास करताना जर काही मदत लागत असेल तर EXAMWADI सदैव तुमच्यासोबत आहे. आरोग्य सेवक असू द्या, ग्रामसेवक असू द्या, अंगणवाडी सुपरवायझर असू द्या, तुम्हाला तांत्रिक नॉन तांत्रिक सर्व काय मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. जो पण त्याचा टेक्निकलचा सिलेबस आहे, नॉन टेक्निकलचा आहे, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण सर्व काय या ठिकाणी टेक्निकलचा बघू शकता. बऱ्याच विद्यार्थ्यांना मराठीतून समजतं तर त्यांना मराठीतून उपलब्ध केलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना इंग्लिशमधून समजतं त्या इंग्लिशमध्ये सुद्धा सेम मित्रांनो हे जे काय तुम्हाला मराठीमध्ये दिसत आहे संपूर्ण हे जे काय टॉपिक तुम्हाला दिलेले आहेत हे सर्वच्या सर्व टॉपिक विद्यार्थ्यांना इंग्लिशमध्ये पाहिजे आहे, इंग्लिशमध्ये सुद्धा तुम्हाला दिलं जातं. देताना दोन्ही पण तुम्हाला अवेलेबल केलं जातं. तुम्हाला जे काही रीड करायचं आहे, जे काही तुम्हाला वाचायचं आहे मराठीतून वाचा, ज्यांना इंग्लिशमधून वाचायचं इंग्लिशमधून, दोन्ही पण पी डी एफ असेल, टेक्निकल नॉन टेक्निकल आणि मराठी इंग्रजी तांत्रिक हे दोन्ही तुम्हाला फक्त नव्याण्णव रुपयामध्ये आपण उपलब्ध केलेलं आहे. त्यामुळे शेवटच्या दिवसामध्ये नक्की मित्रांनो इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट या प्रश्नावरती एकदा नजर फिरवू शकता. पद्धतीने अंगणवाडी सुपरवायझरसाठी सुद्धा आहे, आरोग्य सेवकसाठी सुद्धा आहे. आणि जर तुम्हाला टेस्ट सिरीज पाहिजे असेल तर टेस्ट सिरीज सुद्धा मित्रांनो खूप कमी प्राईसमध्ये भरपूर टेस्ट सिरीज दिलेले आहेत. फक्त शहाण्णव रुपयामध्ये एकशे त्र्याऐंशी टेस्ट तुम्हाला आरोग्य सेवकसाठी दिलेले आहे. आणि जर तुम्हाला आता दाखवलेलं E book plus test series पाहिजे असेल तर फक्त ऑफरमध्ये तुम्हाला दीडशे रुपयामध्ये दोन्ही पण भेटून जाईल. तर मी रिकमेंड करेल की हे दोन्ही पण तुम्ही जर घेतलं तर तुमचा सराव पण होईल आणि प्रॅक्टिस पण होऊन जाणार आहे. आरोग्य सेवकसाठी पण आहे, ग्रामसेवकसाठी पण आहे. अधिक माहितीसाठी जो स्क्रीनवरती नंबर दिसतो या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट या व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व ॲक्सेस दिला जाणार आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. तर हे झालं मित्रांनो, जे विद्यार्थी प्रॅक्टिस करू इच्छितात, ज्यांना वाटतं की बरं झालं हा वेळ जो आहे तो माझ्यासाठीच भेटलेला आहे, तर त्यांच्यासाठी मी तुम्हाला हे थोडक्यामध्ये सांगितलेलं आहे. आता असे काही विद्यार्थी आहेत की त्यांना असं म्हणजे अभ्यास करा किंवा परीक्षा होईल, तुमचा अभ्यास चालू ठेवा असं म्हटलं तरी त्यांचं मित्रांनो तळपायाची आग मस्तकाला जाते की अभ्यास करा म्हटलं की त्यांना चीड येते, कारण ऑलरेडी त्यांचा अभ्यास झालेला आहे. उद्या जरी परीक्षा दिली तरी ते पेपर सर्वच्या सर्व मित्रांनो आउट ऑफ सोडवतील एवढा त्यांना कॉन्फिडन्स आहे, तेवढा त्यांचा अभ्यास झालेला आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी जो अभ्यास तर झालेला आहे, एकदा खरंच रिअल कन्फर्म करा की खरंच तुमचा झालेला आहे की तुम्ही फ्रस्ट्रेट झालेला आहात. अभ्यास होणं वेगळी गोष्ट आहे आणि फ्रस्ट्रेट होणं वेगळी गोष्ट आहे. जर फ्रस्ट्रेट झाला असेल तर स्वतःला मोटिवेट करा, एनर्जेटिक करा, कारण पुन्हा अभ्यास करण्याशिवाय तुमच्यापाशी दुसरा पर्याय नाही. जर तुमचा अभ्यास झाला नसेल आणि तुम्ही फक्त फ्रस्ट्रेट झाला असेल, आणि जर तुमचा खरंच अभ्यास झाला आहे आणि तरी पण मित्रांनो तुम्ही बोर झाला असाल तर तुमच्याकडे एक पर्याय आहे की दुसऱ्या ज्या पण परीक्षा असतील, जे पण आता नवीन भरती आहेत मित्रांनो, ओके, पोलीस भरती असेल किंवा बाकीचे ज्या भरत्या येत आहेत सरळ सेवा डिपार्टमेंट अंतर्गत, तर तुम्ही त्याचा फॉर्म भरा, त्याचा काय करा मित्रांनो एक्झाम द्या, कारण त्याला पण हेच विषय आहेत, फक्त त्याला तांत्रिकचं नाही, बाकी मराठी आहे, इंग्रजी आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, जी के आहे. ओके, जर तुमचा आरोग्य विभागाचा किंवा ग्रामसेवकचा किंवा अंगणवाडीचा जर अभ्यास झाला असेल तर तुम्हाला बाकी सरळ सेवा करा करायला काहीच अडचण नाही. त्यामुळे फ्रस्ट्रेट होऊ नका. का अभ्यास झाला आहे तर मित्रांनो बाकीच्या पण परीक्षा देत राहा, कारण ही परीक्षा मागच्या लोकसभेमध्ये आलेली आहे, आता पुढची लोकसभा आली तरी पण आता ही परीक्षा झाली नाही, त्यामुळं साहजिक आहे फ्रस्ट्रेशन येणं साहजिक आहे. तर बाकीच्या परीक्षासुद्धा तुम्ही देत राहा, नक्कीच तुमचा रिझल्ट येऊन जाईल, कारण तुमचा त्या लेवलचा अभ्यास ऑलरेडी झालेला आहे. तो अभ्यास वाया घालवू नका. फ्रस्ट्रेशनमध्ये तुमचं कोणतंही मानसिक आणि जे काय मित्रांनो तुम्ही एवढी मेहनत घेतलेली ती वाया घालवू नका. काही विद्यार्थी न्यूट्रल आहेत की ठीक आहे बाबा, त्यांना म्हणजे आशा सोडल्यासारखं झालेलं आहे, तर त्या पण विद्यार्थ्यांना मी सांगतोय की तुम्ही आता एवढ्या दिवस वेट केलेला आहे, अजून तुम्हाला संधी भेटलेली आहे, तर न्यूट्रल राहू नका, काहीतरी ॲक्शन घ्या. ओके, कारण आता पुन्हा पुन्हा ही संधी येणार नाही. आरोग्यसेवकची ही शेवटची भरती आहे दहावीवरून, हे पण तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळं अशा संध्या पुन्हा पुन्हा येत नसतात. एव आता नवीन नवीन फॉर्म भरण्यापेक्षा जो ऑलरेडी फॉर्म भरलेला आहे त्याच्या टचमध्ये राहा, त्याला असं निग्लेक्ट करू नका, कारण आज ना उद्या हे परीक्षा शंभर टक्के होणार आहे. माझ्या पूर्णपणे आत्तापर्यंत सर्व अनुभवातून तुम्हाला सांगतो, शंभर टक्के परीक्षा होणार आहे. अंगणवाडीची झाली, बाकीच्या सर्व झाल्या, त्यामुळे ह्या परीक्षा घ्यायला सरकारला काही अडचण नाही. काहीतरी तांत्रिक कारणामुळे ही पुढं पुढं जात असेल, त्यामुळं तुम्ही पूर्णपणे टचमध्ये राहा, बिलकुल पण ह्या परीक्षेला निग्लेक्ट करू नका. आज ना उद्या ही परीक्षा शंभर टक्के होणार आहेत. आरोग्यसेवक होणार आहे, ग्रामसेवक होणार आहे आणि पेसा क्षेत्रामधल्या सुद्धा सर्व होणार आहेत. अंगणवाडीच्या पण राहिलेल्या आहेत पेसा क्षेत्रामधल्या, ते पण होतील, ह्या पण होतील, ह्या पण होतील. ओके, काहीतरी न्यायालयीन प्रक्रियेमुळे त्यांना अडचण येत आहे, एवढं लक्षात ठेवा. पॉझिटिव्ह राहा, उगीच निग निगेटिव्ह राहून फ्रस्ट्रेशन होऊन तुम्हाला काहीही भेटणार नाही. त्यामुळं अभ्यासावरती फोकस करा. जर झाला असेल तर बाकीच्या परीक्षा द्या, नसेल झाला तर याच परीक्षेचा अभ्यास कंप्लीट करा. टेक्निकल पहा, नॉन टेक्निकल पहा, गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी व्याकरण, काही तुम्हाला जे जे तुम्हाला वाटतंय की माझं हे इनकम इनकम्प्लीट आहे ते पहा. आणि तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जी के, ओके, हे जर तुम्हाला पाहिजे असेल रेकॉर्डेड क्लासेस फक्त नव्याण्णवमध्ये, ते रेकॉर्डेड क्लासेससुद्धा तुम्हाला देत आहे. आणि तिन्ही कंटेंट जर घेतलं, टेस्ट सिरीज, ई बुक आणि क्लासेस, तर स्पेशल स्पेशल तुम्हाला नव्याण्णव नव्याण्णव असं तीनशे रुपये जाण्यापेक्षा ते फक्त दोनशे रुपयामध्ये तुम्हाला तिन्ही कंटेंट EXAMWADIतर्फे दिलं जाईल. अधिक माहितीसाठी जो डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे तर या नंबरवरती तुम्ही काय करू शकता, व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल देखील करू शकता. बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. तर या ठिकाणी थांबूया. व्हिडिओ जर तुम्हाला असा इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर एक लाईक नक्की नक्की आवर्जून करा. नवीन असा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजे येणारे सर्व अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी भेटत राहतात. या व्हिडिओमध्ये आपण एवढीच माहिती घेऊया, थांबूया. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.